एका पडद्यामागून इतिहास घडतोय. सांगली, दिवस पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस. एक गाणं, एक नाटक आणि एक नवीन जन्म मराठी रंगभूमीचा. नमस्कार, मी नाटकवाल्याची लेक आणि मी या नाटकाच्या प्रवासाला निघाले, जिथे मला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जायचंय. पण तुम्हाला सगळ्यांना किंवा फार कमी जणांना मराठी रंगभूमीची सुरुवात कुठे झाली, कधी झाली, कशी झाली ह्या गोष्टीच माहिती नाही आहेत. आता फक्त आपण बघतो हा नाटक आहे, काय आहे त्यात? अरे, जी गोष्ट आपल्याला माहितीच नाही आहे त्याचं महत्त्व कळणारच कसं ना? म्हणूनच ही सिरीज खास तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येते. मी एक कलाकार आहे आणि मला तुमच्यातला सगळ्यांमधला कलाकार जागवायचा आहे. पुढचा व्हिडिओ नक्की बघा. त्या काळात नक्की काय घडलं होतं हे खूप कमी जणांना माहिती आहे. पण एका माणसानं रंगभूमीचा इतिहास बदलून टाकला. आपल्या जीवाभावाची गोष्ट रंगभूमीवरती आणली. ते नाव होतं विष्णुदास भावे. नाव साधं होतं, पण त्या नावानं महाराष्ट्राचं नाट्यविश्व पार बदलून टाकलं. त्या रात्री ते आले, त्यांच्या हातात स्क्रिप्ट नव्हती, पण संवाद होता, स्वर होते. ते म्हणाले की नाटक म्हणजे केवळ करमणूक नाहीये, तर ते आपल्या लोकांचं, आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब असतं. त्या पडद्याआड एक नाटक नव्हतं, होता एक प्रश्न, आपण आपली गोष्ट का सांगत नाही? ही गोष्ट झाली होती सांगलीत एका राज्यसभेत. चिंतामणराव पटवर्धन हे त्यावेळचे संस्थापक होते. त्यांनी विष्णुदास भावेंना आज्ञा केली की कर्नाटकात भागवत मंडळी जे कीर्तनी खेळ करत असत तसाच खेळ रचण्याची, आणि त्यातूनच विष्णुदास भाव्यांनी रचलं सीता स्वयंवर. विष्णुदास भावे हे लाकडी बाहुल्या बनवत असत आणि त्या बाहुल्या माणसासारख्या हुबेहूब बारीक सारीक हालचाली करत असत. तोच इरादा ठरला आणि लाकडी बाहुल्यांसोबत सीता स्वयंवराचा प्रयोग ठरला. पण त्या लाकडी बाहुल्या हालचाल तर करतील, पण भावना त्यांचं काय? सांगा ना, त्यांचं काय? आणि विष्णुदास भाव्यांना हीच गोष्ट खटकली. भावना रंगमंचावर उमटल्या पाहिजेत. शब्दांचा बाण आणि अभिनयाचं धनुष्य. आणि रंगभूमी म्हणजे रामाची युद्धभूमी. आजपासून ही गोष्ट बाहुल्यांची राहणार नाही. नाही म्हणजे नाही, ती माणसातून, भावनातून व्यक्त होईल असं भाव्याने ठरवलं. आणि जन्म झाला मराठी रंगभूमीचा, पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस. हो, हाच तो दिवस जिकडे सीता स्वयंवर हे पहिलं नाटक सांगलीच्या राज्यसभेत सादर केलं गेलं. हे केवळ नाटक नव्हतं, ही होती एका नवीन संस्कृतीची पहिली हाक.
आणि त्याचा प्रतिध्वनी आजही आपल्याला ऐकू येतो. पण आपण मात्र विसरलो की आपण सुरुवात नक्की केली कुठून. पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस त्या दिवसानं मराठी रंगभूमीचं भविष्य लिहिलं. मराठी रंगभूमीचं बाळकडू आपल्या सगळ्यांना पाजलं आणि जन्माला आले बालगंधर्व, खाडीलकर, लागू, घाणेकर आणि आपण सगळेच. तेव्हा ना स्टेज होता, ना माईक, ना लाईट्स, होती एक जिद्द, आपलीच गोष्ट आपल्याच भाषेत आपल्याच लोकांसमोर मांडण्याची. आणि म्हणूनच मी नाटकवाल्याची लेक तोच पडदा पुन्हा उघडते, कारण पडदा पडणं हा शेवट नसतो, ती नांदी असते एका नवीन प्रयोगाची. मी या नाटकाच्या प्रवासाच्या नांदीची सुरुवात केली आहे. तुम्ही या प्रवासात, या नाटकाच्या इतिहासात माझ्याबरोबर येणार ना? येणार, नक्की येणार. तुमच्यातला कलाकार तुम्हाला यायला भाग पाडणार, मला माहिती आहे ना. मी नेहमी तुमची वाट बघेन. थांबा थांबा मंडळी, थांबा. सगळ्या कलाकारांनी लक्ष देऊन ऐका. तिसरी घंटा झाल्यावरती नाटकाची सुरुवात होते ना, तसंच बेल आयकॉनची घंटी पण वाजवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. ठीक आहे, thank you so much.